तर अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातला जुना वाद नेमका काय तोही पहा. इंदापूर विधानसभा मतदारसंघ बारामती लोकसभेत येतो. कधी काही काँग्रेसमध्ये असलेले हर्षवर्धन पाटील हे इंदापूरचे आमदार होते. 2009च्या लोकसभेत हर्षवर्धन पाटलांनी सुप्रिया सुळेंना मदत केली, पण 2009च्या विधानसभेत दत्तात्रय भरणे हर्षवर्धन पाटलांविरोधात अपक्ष लढले. दत्तात्रय भरणे यांना अजित पवारांनीच रसद पुरवल्याचं त्यावेळी बोललं गेलं. 2014च्या लोकसभेतही हर्षवर्धन पाटलांनी सुप्रिया सुळेंना मदत केली, पण 2014च्या विधानसभेत दत्तात्रय भरणेंनी हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला. 2019च्या लोकसभेतही हर्षवर्धन पाटलांची सुप्रिया सुळेंना मदत झाली, पण 2019च्या विधानसभा निवडणुकीचं तिकीट निश्चित होत नसल्यानं पाटील भाजपमध्ये गेले. अजित पवारांना कंटाळून हर्षवर्धन पाटलांनी काँग्रेस सोडल्याचा त्यावेळी आरोप झाला.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.